नमस्कार आपण आता प्रकरण सुरू झाल्यापासून किती दहा दिवसांनी भेटतोय साधारण असा माझा अंदाज आहे तर दहा दिवसापूर्वी भेटलेलं नाही कारण इतक्या गोष्टी घडत होत्या आणि इतक्या वेगाने घडत होत्या काही बोलणं चुकीचं आहे असं मला वाटत होतं त्यामुळे आजची मिटिंग थोडीफार आमच्या दृष्टीने क्लोजर मिटिंग सारखी आहे की या प्रकरणात काय झालं याची चर्चा चरविचरण करण्यापेक्षा हे आम्ही बंद करण्याचा कसा प्रयत्न करतोय हे मी आपल्या समोर मांडणार आहे ज्या मुद्दे शासकीय कमिटीच्या आणि आमच्यामधल्या चौकशीच्या आहेत की जी त्यांनी अत्यंत कठोरपणे आणि चांगली केलेली आहे ते मुद्दे किंवा त्याच्यातली काही गोष्ट इथे मला बोलायची नाही कारण ते शासकीय संकेताच्या विरुद्ध होईल त्यांना इथे आवडणार नाही म्हणून त्याच्या बाहेरचं काही असलं तर आपण बोलू मी मुख्यतः आज ज्या कारणासाठी आपल्याला बोलवलं काही जणांना ऑलरेडी कळलं असेल की डॉक्टर सुश्रुत जे या सर्व प्रकरणाच्या वादळाच्या मध्यभागी आहेत ते आमच्याकडचे मानद प्रसूती व स्त्रीरोग तज्ञ आहेत म्हणजे ते हॉस्पिटलचे एम्प्लॉई नाहीये पण ते कन्सल्टंट म्हणून गेली दहा वर्ष आमच्याकडे काम करतात त्यांनी आज रोजी रुग्णालय प्रशासनाकडे आपला राजीनामा सुपूर्द केला त्याचं कारण त्यांनी असं दिलंय की गेल्या काही दिवसातील सामाजिक प्रक्षोभामुळे आपण अत्यंत दडपणाखाली वावरत आहोत हे त्यांनी नमूद केले धमक्यांचे फोन समाज माध्यमांवर होणारी कठोर टीका व सामाजिक संघर्षग्रस्त तणावाचे वातावरण हे त्यांच्या स्वतःच्या सहन करण्याच्या पलीकडचे कर आहे व त्यांचा त्यांच्या आत्ताच्या रुग्णांच्या ट्रीटमेंटवर सुद्धा परिणाम होईल अशी त्यांना भीती वाटत आहे या परिस्थितीमध्ये त्यांच्या वैद्यकीय विषयावर पुरेशा प्रमाणावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत रात्री झोपू तर शकतच नाहीये त्यामुळे इतर रुग्णांवर अन्याय होण्यापेक्षा तसेच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेच्या व हिताच्या दृष्टीने त्यांनी दीनाथ मंगेशकर रुग्णालयातील ते फक्त इथेच काम करतात आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे या प्रकरणाची व्याप्ती व गांभीर्य लक्षात घेऊन रुग्णालय प्रशासनाने त्यांचे राजीनामापत्र लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन विश्वस्त मंडळासमोर ठेवले आहे पण माझी खात्री आहे की विश्वस्त मंडळ ते ऍक्सेप्ट करेल डॉक्टर भैसाज यांच्या देखरेखीखाली आत्ता असलेल्या रुग्णांची दोन तीन ते तीन दिवसात पर्यायी व्यवस्था होईल तेवढे दोन तीन दिवस ते त्यांचं आहे ते काम ऑपरेशन केलेले पेशंट या गोष्टी संपवतील आणि माझ्या अंदाजे गुरुवारपासून ते आपल्या पदावरून मुक्त होते म्हणजे हे एकूण आपल्याला जर हे असेल तर आपण एक केलं होतं की डिपॉझिट घेण्याची जी पॉलिसी होती ती दिनाथ मध्ये छोट्या रकमेसाठी कधीच नव्हती पण मोठ्या रकमांसाठी विशेषतः पाच लाख दहा लाखाच्या पुढे जर असलं तर ती होती ती आपण गेल्या चार पाच दिवसापूर्वी काढून टाकली दुसरं आपण जे केलंय ते आपले स्टाफ जो असतो तो ओव्हरवर्क आहे तुम्ही बघितलं असेल खाली सुद्धा तर ते ओव्हरवर्क असल्यामुळे बोलण्या वागण्यामध्ये एक जी संवेदनशीलता पाहिजे किंवा एक काय म्हणूया माधुर्य पाहिजे किंवा मदत करण्याची वृत्ती पाहिजे ती स्टाफ मध्ये कधी कधी फार काम जसे की कमी होते ती जे सूचना आणि ट्रेनिंग सुरू केलेलं आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजचा शेवटचा राजीनामा आहे आता आपल्याला शासनाच्या अधीन नसलेला काही प्रश्न विचारायचा असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तर शासकीय अहवाल अजून आमच्याकडे आलेला नाहीये एकूण तीन नाही पण आमच्याकडे अजून यायचा आहे तीनही कमिट्यांचे एकच शासकीय अहवाल नाहीये तीन अहवाल आहेत सर्व अहवाल आल्यावर त्याचा अभ्यास करून या विषयावर मत देणं योग्य होईल प्रत्येक अहवालावर मग द्वैत मत करणं म्हणजे खूप घाई झाल्यासारखं हा करता मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणून काल कॉर्पोरेशन मध्ये की आईच्या मृत्यूला जबाबदार कोण अशी मिटिंग कालच कॉर्पोरेशन मध्ये झाली आपल्याला तिथून त्याचा अहवाल मिळेल म्हणजे मी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट शासनानेच म्हणणं जास्त चांगलं आहे याच्या मृत्यूशी याचा कोणाचा काही संबंध नाही डिपॉझिट सांगतो डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत आता तेच सांगतोय मी तुम्हाला काम खूप पडतं आणि जास्त कॉम्प्लेक्स केसेस येतात त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केले मी आता तो वादाचा मुद्दा करत नाहीये आम्ही बंद केलाय असा मुद्दा हॉस्पिटलचा जो पालिकेचा टॅक्स आहे तो कोर्टाच्या आधी नाही हॉस्पिटलचा कॉर्पोरेशनचा एकही रुपये आम्ही थकवलेले नाही आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो आता जे आम्ही टॅक्सचे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही मी सांगतोय ना कोर्टामध्ये मी आपल्याला सांगतोय ना कोर्टामध्ये टॅक्स भरतो त्याचा अर्थ तुम्ही ते सांगतोय सांगतो त्यांचं जे टॅक्स आकारण्याची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलंय आणि कोर्टाने जो निर्णय दिला, कोर्टा दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे त्यांनाही बंधनकारक आहे मलाही बंधनकारक त्यामध्ये काही डिस्प्युट नाही पैसा भरावाच लागणार जर कोर्टाने त्यांच्या बाजून निकाल दिला तर एकही पैसा सोडता येणार नाही मला कळलं नाही म्हणजे कोर्टामध्ये जाण्याचा जगात प्रत्येकालाच डेमोक्रेसीचा कोर्ट हा स्तंभ आहे कुठला नाही ते एफ ला सगळे पैसे भरलेले काही फायदे नाही टॅक्स मध्ये आम्ही सवलत घेतलेली नाहीये कोर्टामध्ये सवलत नाही आम्हाला न्यायालयालाच आहे हो म्हणणं मला समजलं फक्त मी असं म्हणतो की चॅरिटेबल आम्ही काम करतो का नाही ठरवण्याची ज्या यंत्रणेवर जबाबदारी चॅरिटी कम त्याच्या दर महिन्याला आम्ही सर्व त्यांना सबमिट करतो आणि तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे चॅरिटी कमिशन कि विद्यनाथ रुग्णालय चॅरिटीच्या रुग्णांची नियमांची पाया करते का नाही But the the was never I have understood your question. The patient was never prepped for any surgery, and this is under the investigative committee. All our reports, findings, camera footing, where she was in the room, everything is handed over to the government. So, so not not one, not even one out of million.

सांग सांग सांगतो आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले हा पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो हा बिसेंना नाही एव्हरी सिंगल पेशंट गेट दिस पेपर डॉक्टर डॉक्टरच्यावर देतात पेशंटचं नाव त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणारे खर्च किती होईल डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही परंतु काही कारणाने त्यांची राहू केतू काय डोक्यात आला डॉक्टरांनी एक चौकन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलं आहे ही गोष्ट खरी आहे असं कोणीही लिहित नाही त्यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो आजवर किती केल्या असतील अगणित असतील एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेस मध्ये ठरवतात या केस मध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय सांग त्यांनी समज सांग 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 जर हे रुग्ण प्रशासनाच्या कुणाकडेही आला असता प्रशासन म्हणजे सचिन देवारांचं ऑफिस चॅरिटीच चा ऑफिस या कुणाकडेही कंटेन पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं ऑल द टाइम ते काय झालं फक्त त्यांचं डिपार्टमेंट त्यांची ओपीडी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून असं म्हणूया आपण ऑलरेडी दिलं आपण आता जे शासनाच्या चौकशी आधी नाही ते आता रिपीट करायला माझं म्हणणं सांगतो हो एक एक एकवी आपण मला लक्षात नाही राहिलं तर एक सांगा तर संवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललंय तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी कमी संवेदनशील होतो हे शासनाच्या काय गव्हर्नमेंटच्या प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली एअरपोर्ट वर आपण आता बघतोय तर संवेदनशील म्हणजे काय होतं कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटची सहानुभूती आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो ुटली आम्ही कधीच डिनाय नाही करत असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे हॉस्पिटल आपली मदत करताय असं जर वाटलं नाही असं जर वाटलं तो नाही भेटायला ऐका ऐका ना, आ आ आ आ आ का सब... ना। ते आता एक सेकंड तुम्ही एकाच वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे पाच तास होते त्या हॉस्पिटल मध्ये पूर्वी पाच सहा वेळा येऊन गेले ते त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना पाच तासांमध्ये नक्की सोपं होतं त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता हे तर मग संपणारच नाही हेच शासना तर शासनाची कमिटीच पण माझं उत्तर ऐका ना आता याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं जेव्हा डॉक्टर आणि शासनाची कमिटी पाच तास एकमेकांशी बसून हेच बोलले त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं हे बरोबर नाही तेव्हा संवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो मेडिकल ऐका ना एवढे

त्यांनी त्यांनी मला सांगितलं की सर ते माझ्याकडे डिपॉझिट मागत आहेत माझ्याकडे रक्कम नाही म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे तर त्यांनी सांगितलं की मी दोन अडीच लाख रुपये भरू शकतो म्हटलं तुम्ही तेवढे भरा बाकी सर्व सूचना मी देतो तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही ऐका ना आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही मी ऑपरेशन डॉक्टर गैसास आणि शासन कारण ती ट्रीटमेंट देणं ऐका ना ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाही मी ऍडमिशनला नाही सांगितलं नातेवाईकाला सांगितलं मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला एकदा आला मी घेतला नाही दुसऱ्यांदा आला मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर कोणतरी परत परत फोन करते तुम्ही घ्या मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते भरा बाकी ट्रीटमेंट इथे होईल तुम्ही काळजी करू नका एवढाच आमचा माझ्या <N -M3> सूत्रांना प्रशास <N -M3> प्रशासनाला मी दिला नव्हता साडेपाच नाही मला त्यांचा फोन दोन सव्वा दोन लावले ते सकाळी सकाळी दहा ऐका सकाळी दहा ते सगळं चाललंय ना तर त्याच्यात आपण जायला नको तुम्ही मला माझं विचारू शकता ऐका ना तुम्ही मला माझं विचारताना मला फोन दोन सव्वा दोन लागता तो सांगितलं ना ऑलरेडी

प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं त्यांच्यावर वाटले आणि ते त्यांना सहन होत नाही ही कॅनॉट हँडल दॅट प्रेशर आणि ते प्रेशर बरोबर ना मला कळलं ना तुमचं म्हणणं चुकीचं नाही तुम्ही मला माझे प्रश्न विचारू शकता मला कोणाचे तरी दुसऱ्याचा प्रश्न विचार दिला गेला हा एक प्रश्नाचा या प्रश्नाचं उत्तर देतो आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्या पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाहीये ऐका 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 पेशंट ऐका तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स आहे आणि अहवालाचा अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट तयार नाही आज जे तुम्ही विचारलं सांगतो आता जे तुम्हाला तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय दिली गेली हे त्या अहवालात शासनाच्या तिला पूर्वी काय आजार होते का हे आहे त्या शासनाच्या अहवाल तुम्हाला आम्ही तिला आम्ही पूर्वीचे काय आजार दिलेले नाही मत नाही सांगतो आमचं रुग्णालय सांगतो सांगतो नाही स्वतःला क्लिनचीट नाही दिली जरा एक सेकंड नाही का आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मिरर मध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं आणि तुम्हाला ते मेडिकल कार्ड काढून बाकी काही नाही सर याच्यामध्ये खूप मजा सगळ्यात महत्वाय की समितीचा अहवाल येईल अहवाल जरा मात्र लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे एवढी मोठी संस्था आहे संस्थेच मोठं नाव आहे लोकांच्या मनामधला संग्रह लोक समितीची वाट करणार आहे समितीच एवढंच मी सांगेन ऐका ना मला कळलं लोकांचा संभ्रम समितीचं काम अतिशय वेगवान चालू आहे मी यापूर्वी एवढं वेगवान काम माझ्या आयुष्यात पाहिले नाही त्यामुळे लवकर जे प्रश्न कन्क्लुजन वर येणार आहे त्याच्यावर आपण आज उडी मारायची काही गरज तेच तेच आपण परत बोलतोय जे शासन

आणि सांगता केला तर कुणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही ऍडमिटेड पेशंट अचानक निघून गेलं तर लगेच आम्ही पोलिसांना कळवतो गेली पंचवीस वर्ष कळवतो आणि काय होत आपण तेच बोलून काही प्रयत्न म्हणजे प्रेस कॉन्फरन्स बांधायसाठी नाही हो ठीक म्हणजे असेल ऐका ना माझं काय म्हणणं आहे का एकोणतीस काय किंवा दोन काय मी ऑपरेशन मध्ये त्यांचा कॉल आला मी घेतला पूर्ण झाला त्याच्या पलीकडे सकाळी दहाला ला वगैरे आलेला कॉल नाही एवढंच मी सांग सकाळी दहाला ला वगैरे आलेला कॉल नाही आलेला बाकी काय म्हणणं नाही मी त्याच्याबद्दल वाद घालू पण इच्छित वेळेच असं नसतं आमच्याकडे ऐका आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो चार चार पाच पाच तास रोज दहावीस पेशंट तरी इमर्जन्सी मध्ये थांबलेले असतात कारण खाटच उपलब्ध नसतात

असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला हो होता त्यात लिहिलेलं आहे की दिनानाथला सुरुवातीला डिपॉझिट घेत नसत पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार खूप वाढत गेले लोकही लांबून लांबून आमच्याकडे यायला लागले तेव्हा जे जास्त खर्च होण्यासारखे रुग्ण आहेत त्यांना डिपॉझिट लावायला लागले ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवले असं मला चॅरिटेबल असलं आपण त्या विषयात नको शेवटचं नाहीच कारण आता दीडशे लोक शेवट दीडशे যে কষ্ট দিতে কষ্ট হাসপাতালে তারা জানে বরাবর